बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार केला असून आरोपीला फाशी द्यावी या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाकडून भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक या ठिकाणी आंदोलन करण्यात आले असून आंदोलनात ठाकरे गटाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
चार दिवसापूर्वी महाराष्ट्रातील बदलापूर इथे चिमुरड्यांसोबत एका शाळेतल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी, वास्तविक पाहता जो कर्मचारी नियुक्त केला तो शाळेने तो अत्यंत चुकीचा होता. अशाही परिस्थितीत त्या कर्मचाऱ्यांनी लहानशा चिमुरड्यांसोबत ज्या प्रकारे लैंगिक अत्याचार केला आणि या महाराष्ट्रात एकीकडे हे सरकार लाडकी बहीण योजना आणते, परंतु या राज्यातल्या आमच्या माय बहिणी मुली असतील ह्या जर सुरक्षित नसतील तर अशा योजना आणून उपयोग काय? आणि अशा ह्या घटना ज्या आहेत या महाराष्ट्रात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत आणि याच्यावरती या सरकारचा कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही आहे. त्याच्यामुळे दिवसेंदिवस अशा प्रकारच्या घटना वाढत चाललेल्या आहेत. या घटनाचा निषेध म्हणून शिवसेना भंडारा जिल्ह्यातर्फे आज या भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकामध्ये निषेध आंदोलन करतो.